सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेमध्ये अनेक ठिकाणी हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळाला. त्यामध्ये एकदम अटीतटीची लढाई राहणारा प्रभाग क्रमांक तेरा ह्यामध्ये भाजपचे माजी आमदार दिनकर पाटील यांना जोरदार धक्का बसलेला आहे. तर या ठिकाणी महाविकास आघाडीचे तिन्ही उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत. मतमोजणीनंतर महाविकास आघाडीचे उमेदवार समर्थकांनी सांगलीतील सांगलवाडीतील चौका चौकात फटाक्यांची आतिषबाजी, गुलालाची उधळण करत जल्लोष केला. सांगलवाडीतून उमेदवारांनी आभार मानत पदयात्रा काढली. सांगलवाडीतील या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार अभिजित कोळी, काँग्रेसचे उमेदवार दीपाली पाटील व अश्विनी कदम यांना मोठ्या मताधिक्याने विजयी मिळाला. तर माजी आमदार दिनकर पाटील यांना हा यांच्या सृषा मिनल पाटील, महाबळेश्वर चौगुले व अनुराधा मोहिते यांना पराभवाला सामोरे जावे लागले. महाविकास आघाडीचे तिन्ही उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून आल्यानंतर त्यांनी सांगलवाडीकरांचे आभार मानले. प्रत्येक गल्ली अन गल्ली फिरून त्यांनी प्रत्येक घरटी जाऊन मतदारांचे आभार मानलेले आहेत. सांगलवाडीमध्ये प्रत्येक रस्ता ना रस्ता गुलालाने भरलेला होता.